हॅलो फ्रेंड, नमस्कार. नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि मी असं आज तेल लावून मस्त असं चिपी चिपी वेणी घातलेली आहे. आणि आत्ता वाजलेले आहेत 3:45 आणि आत्ता मी चाललेले आहे जिमला. पण मला आणखी फ्रेश व्हायचं आहे. पण चेहरा माझा असं दिसतो की मी फ्रेश झालेले आहे. आणि आज मी बऱ्याच दिवसांनी झोपायला गेले <laughs> 2 वाजता आणि तोपर्यंत 2:45च्या दरम्यान आमच्या चुलत नंदुबाई आल्या. त्यांना माझी साडी दिली होती, त्या घेऊन आल्या होत्या. तर त्यांनी बेल वाजवली, मग माझी झोप मोड झाली, म्हणजे नुकतीच लागायला नुकतीच उठले. तर असो, मग त्यांच्याबरोबर आता गप्पा मारत बसले. 3:30 होऊन गेले, म्हणजे 3:45 झाले. आनंदीला केळी आणि संत्रा चारली, कारण ती पण उठली होती, मग तिला चारली आणि मग मी पण अर्धी संत्रा खाल्ली. जिमच्या अगोदर जाताना, जिमला जायच्या अगोदर मी एक तरी संत्रा खाते. मला संत्रा आवडते, <laughs> डेकरवरनं कळलंच असेल तुम्हाला. तर आता मी फटाफट कपडे काढून घेतलेले आहेत आणि आता चेंज करून घेते. अगोदर तोंड वगैरे धुवून येते, मग चेंज करते आणि मग जाऊया आपण. तर चला. आणि तुम्ही माझी आजपर्यंत अजून जिम बघितली नाही आणि आणखी काही दिवस मी तुम्हाला नाही दाखवणार, कारण माझ्यात आणखी थोडा पण फरक नाही जाणवते. ज्यावेळेस इफेक्ट जाणून येईल तोपर्यंत तेव्हा मी जिममधले व्हिडिओ टाकणार, असं माझं ठरलं आहे. पण कधी तो दिवस उगवतो आहे काय माहिती. तर काहीच कंटिन्यू करा. चला.
आणि आज मी जिमला चालत आलेले आहे, कारण माझी ही जिम पार्टनर म्हणजे आझादी ते येणार नव्हती, त्यामुळे मग शेट पण नव्हते घरी, मग मला चालत यावं लागलं. तर चलो.
तर आता जिमवरनं आले आणि फ्रेश वगैरे झाले. येता येता थोडा डोल्या प्रवीण किराणामधून थोडं तेलपुडा शाबू वगैरे आणलेला आहे, कारण तो संपला होता म्हणून. आणि उद्या एकादशी आहे. तर गाईज, ही आहे मोडाच्या मुगाची भाजी आणि ह्याच्यात वेगळाच कलर दिसतोय आणि असा वेगळाच दिसतोय. तर मेथीची भाजी सुकी करून घेतली. आता हा पातळ भाजी बनवायची आहे. आणि ही पहा मेथीची भाजी. अशी भाजी बघितली ना मला लगेच जेवण करू वाटतं, ते पण ज्वारीची अशी कडक भाकरी आणि भाजी. तर आता शेत निघाले आहेत नगर तसे खरातवाडी तिथून. त्यांना 7 7:30 तरी वाजतील आणि 6:30 वाजत आलेले आहेत. तोपर्यंत माझा स्वयंपाक मी उरकून घेते, म्हणजे डॉन करते. तर आता यात पाणी घालते, मस्त असं परतलं ते. आणि मी काल टाकले होते मोडं आणायला, म्हणजे काल सकाळी भिजायला, संध्याकाळी मोडाला. आणि आज छान मोडं आलेले आहेत त्याला. तो आता झालेलं आहे आपली पातळ भाजी. एवढं पाणी त्यात लागेलच शिजून. आणि आता थोडंच करायचं, कारण उद्या महाशिवरात्री असल्यामुळे शिल्लक पडू नये.
तर हा माझा स्वयंपाक झाल्यानंतरचा काहीसा पसारा. आणि मग काय मला आवरायचं होतं, शेट गेले होते बाहेर, त्यांना यायला वेळ लागत होता. तोपर्यंत म्हटलं चला अगोदर आवरून घ्यावं, म्हणजे सगळ्यांचे जेवण झाले होते आणि मग म्हटलं आवरल्यानंतर ना मग आपण करावं.
तर गाईज आत्ता माझं आवरलेलं आहे सगळं काम आणि आत्ता मी बसलेले आहे रिलॅक्स, कारण माझं पण महत्त्वाचं काम म्हणजे आमचे शेट काय आणखी जेवण केलं नाही, तर त्यांच्या फ्रेंडची गाडी नेली होती त्यांनी, तर ते आता तिकडे गेलेले आहेत सोन्याबाई यांच्या इथे. तर त्यांची गाडी नेली होती कारण आमची गाडी तिकडेच आहे सुप्याला म्हणून. आणि आता आलेले आहेत ते, स्वयंपाक झाला आहे माझा, पण मग आता त्यांना आल्यानंतर जेवण द्यायचं. आता किती वेळ लागणार आहे माहीत नाही. आता 9 वाजलेले आहेत, आता ते 10ला पण येऊ शकतात, 11ला पण येऊ शकतात, टायमिंग काय नाही. आणि सकाळी एवढा मोठा प्रॉब्लेम झाला ना गाईज, खरं सांगते, 2-3 तास आम्ही चावी सापडत होतो. ट्रॅक्टरची चावी आनंदीने टाकली होती बॅगमध्ये आणि एवढं सगळं सापडलं पण काही चावी सापडेना. शेट तर इतके भडकले होते माझ्यावरती, पण आता माझीच चूक म्हणून मी सगळं ऐकून घेतलं शांतपणे, नाहीतर पण ती सापडली ती खरंच खूप मोठी गोष्ट झाली, नाहीतर इतकं टेन्शन आलं होतं. डायरेक्टली दुसरी चावी आणली होती दुकानातून जाऊन, पण ती पण मॅच नाही झाली. पण शेवटी मग आता बनवायचं चाललं होतं, चावी बनवली तर चावी येत होती, पण मग ते डिझेल टँक का काहीतरी ते पण चेंज करून दुसरी चावी करावं लागत होती, कारण डिझेल टँकची आणि त्याची चावी ट्रॅक्टरची एकच होती. किती बाजू म्हणजे बाई 9 वाजल्यापासून ते 11 वाजेपर्यंत सापडत होते. 11 कसं 11:30पर्यंत 12 वाजून गेल्या होत्या तेव्हा कुठे चावी सापडली आणि फायनली तो ट्रॅक्टर चालू झाला, नाहीतर असलं मोठा प्रॉब्लेम झाला होता देवच मग. आणि ते गेले होते नगरला, मग तर काही माझं घरच नव्हतं. आणि येताना मग थोडं किराणा आणला मी, जेवढं लागेल तेवढा, म्हणजे तात्पुरता. आणि आत्ता आनंदी आणखी पलीकडच्या रूममध्ये आहे, झोपायला गेलेले, आणखी आले नाही आहेत. तर गाईज व्हिडिओची एंडिंग इथेच करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.